ددرطنشتيت

वैदेशशरणचे वडील गुरुवले आहेत बरोबर ना की शनषवार तुमचा अभिनंदन तुम्ही विषय बोलला YouTube आहे हा विषय बरोबर आणि त्याने नाही तुम्ही काय शुभकीर्तन करू लाव तुमच्या आईशीचा हो तुमच हा विषय पटलेला आहे त्यांना त्यांच्याकडे एक ग्रंथ इतरांना बोलला ना तुमची खालची पोथी काढा

येणार आहे का उद्या गोवा दिलेला आहे तो बरोबर आहे कशी तरी आजी पाहिजे बाहेर विषय घराय सणागुवा तुमच्यावर कायदे गाऊ का तुमच्यावर भाऊ माझा प्रश्न उत्तर बरोबर आहे काय

यंदा केल्यावर कचकून असा लागलो की परत आणि बारीचा नाव काही शास्त्राचा विषय कसा आहे छत्रपती शिवरायां म्हणून सगळे माऊने लढाईला गेलेले मग लढाई झाली आता लढाई तरी खोलत व्हायची ना म्हणजे दरी कुठं व्हायची मग आपण कोण टोपी घालतो कोण शेला व्हायचा का शेला

पण मोठी व्हा शुभेच्छा माझ्या कायम असतील म्हणून म्हणायचं बघा प्रश्न माझा प्रश्न हा आहे तुम्ही तर खर खरं बाप्पाच असाल खर बापाचा शक्तीवादा बाकी का तिच्याच बाप्पाचं तुम्ही आहोत मला त्याबद्दल नाही म्हणायचंय खऱ्या शक्ती शक्तीवाद असाल विषय माझं पहिलं काय म्हटलं तुवा विषय जिल्ह्यात अभिनंदन मग नंतर काय आपल्या तुम्हाला रक्षाबंधन

Hai, bayi lalat kali payahlah, patria samin. ada mau saja ada lalat patria samin. Baik hari capayalah, bayi lalatnya patria samin. Hai, mau bali dosa jinukur, patria samin. Hai, hanya sana dua wajah juri lalat dikali putri nasab. शंकर गाणं ऐकायचं काय म्हणजे गाणं ऐकायचं कुत्रा कुठून गाणं ऐकायचं काय का पुढे जाऊ लावले त्याच्या मतात कुत्रा अजून राहील तुला ये तुझ काय म्हणतात ना पिल्लं तर दूध निघल आता काय पिरायचं तोच मला कळत नाही झालेलं आहे माझ्या शिवसेना शिवसेना एकच असते उद्धव आणि राजसाहेब एकच राहावे याच्यावरती या चालीवरती मी गाणं परवा लावलेलं आहे माझं इटीला प्रसारित झालेलं आहे स्वप्नीला आहे खूप संगीत खूप छान आहे एवढं ऐकलंय आपल्या संगीत काय एवढं संगीतकार तुमच्याकडे छान आहे दोघो आहे पाच आलेला शुभम सुतार त्याला पाहिलाच मी म्हटलो हे सुतात पाण्याचा फुलं भेटू मी सगळी फुलं माझ्याकडे वाजवून गेले जे आणि आता तुला आहे

नाही सगळ्यात तोडी तोड देणार का सोडून शास्त्र कशाशी खातात हे माहितीय का तुला नेला नेऊता होत बाप तू हा कुठला शास्त्र तुझ्या भापसायला शास्त्र देऊ का मीना शास्त्राचा

Puxa, puxa, तो या शक्ती कोकणामध्ये अखंड गाजतोय तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वाद असं चावड गायला तशी बाई पण पाहिजे माझ्यासमोर बरोबर आहे पण आता पुढे काय म्हणते हा करू माझ्याशी लगीन बोललो असतो पण हा म्हणून बोलत नाही काय गाणे गायले झालाय बाद बर बाद काय करीत नावाचा माई राईला जाऊयाच्या आवाचा माझ्या माता माय माऊ लाईला

गाणी घेऊन आहे ते तुझा दरवाज लगी नाही हिरा आज तरी तो विचार त्या विशेषच्या नावाचा नाही राहिला जावायच्या नावाचा म्हणून शास्त्राचा विषय देतो हा मला ह्या पूर्वीला बोलायला वाईट वाटतोय पण काय करू वाटलं वाईट तरी दिली पाहिजे फाईट

आज नाही पुन्हीलाईन एका एकान लावायची लाईन एका एकान लावायची पाहिजे तशी हो होवायची लाईन एका एकान लावायची

सत्तेचाळीस सांगत आलो का अठराशे सत्तावनच्या राष्ट्रीय उपायामध्ये तुम्ही होतो काय बघा एकोणीशे बावन मध्ये तुम्ही होतो काय तू होतास विवेक काय नाव त्याचं नावच काय विवेक असो व सामन्यामध्ये काढणार तुमची मी आज काय म्हणे खंडरायाच्या लागे आला लोक गरीब ह्याचा तुझ्या बापसान शास्त्र लिहिलेला आहे गर्दीत चढणार सामान आहे बरोबर विषय लोक लोक खाली बघितलं नव्हतं काय बुवाच्या सामानावर दिला पाय नाही सामान पाय नाही देणार आता ना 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 बघ कस तरी <्य>। बघा असाच विषय ट्रेन मध्ये आपण जातो गर्दी असते ना आपला सामान मग आपण काय म्हणतो कोण इकडे वर छोटो खाली मग आपण पायवर सामान आतमध्ये घालू द्या बरोबर स्वप्नी हे मला गायला आवडत नाही खरंच सांगतो आणि हिच्याबरोबर जायचं नव्हतं पण या बाई सीमा सोडला तर मी सोडू का हो काटके तर उठतील खटके

हिचडली वही ताई बाई किया या गाडी वर करना ना तुझे बाई वर कर ना तुझे सामान घालू काय वर करना तुझे बाई सामान घालू अजून बऱ्याच स्टार गायिका आहेत आणि खरंच भविष्यातले स्टार आहे तिचा आवाज छान आहे ही गायिका घडणारी आहे पण अशी बिघडू नको त्या साक्षी शिंदेला पण मी एक नॉलेज दिले आहे असं काय पण बोलू नका शिका ना अजून शिकायचं वय शिकाल तर शिकाल नाहीतर मग बुधवार पेठेत पण विकाल गजरे बिजरे हो मंगळवारची भेटले आपल्या बघा आमच्या का मंगळवार बघा रस्तो बुधवार थेट म्हणजे पुन्हा नव्हे कधीचा गाणं देऊ काय कधीचा बघा हा आता कॉलेजला जाते मग कॉलेजला आपला जातो म्हणजे आम्ही गेलो तेव्हा तेव्हा का आपल्या काळामध्ये नव्हता बाबाने छत्री घ्या त्या तर भोस गेला कॉलेज शिकू को छत्री घ्या आमच्याकडे पैसा नाही आम्ही त्याच्या पालखो म्हणजे ह्याच्या चतुर्थ त्याच्या चतुर्थ आम्ही कॉलेज केलेला माणूस आहे बरं हा चांगल्या बघा मग परिस्थिती काय असते त्यांनी शास्त्र सोडून गेले तुमची इच्छा असेल तर गाणे लावू का पैसे तुम्हाला मला नाव लागणार तुम्ही इथंच जाणार आहोत आपला काय नको बाबा मला सजल घ्या म्हणजे चप्पल घ्या मग ती चप्पल पहिली पहिली घालतो बाबा कशी असते गच गच असते का नाही हा इचते रुंद होत रुंद मग हिला रे छंद पप्पा हे घ्या पप्पा ते घ्या पप्पा रिंको घ्या पप्पा सॅट घ्या पप्पा ट्रॅक घ्या एक स्लाइड काय घ्या काय घ्या मग विषय कसा आहे बघा या वैदईला लय छंद विषय चप्पलचा सांग राखी दादा वाटे बाबू आता दाबू केस आला केस केस आला असे वयाचा आनंद चप्पल नवीन घेतला आनंदच राहा माझी चप्पल कसे बघ मग या वैदईला घांगे साहेब तुला हसा लाग या वैदईला छंद मग हातल्या आनंद पहिली होती माझी बंद पहिली होती माझी पन माता कशा करून <स्था> <स्था> <स्था>